पासन दोन हजार चौदा साली आपलं सरकार येत इतकी सरकार आली त्यातली जास्तीत जास्त सरकार एक सोडलं तर काँग्रेसची होती की किंवा आताच्या शरद पवार साहेबांची सरकार होती चार वेळा पवार साहेब स्वतः मुख्यमंत्री होते का मराठा आरक्षण दिलं नाही ब्याऐंशी सालापासून ना, का मराठा आरक्षण दिलं नाही माझा सवाल आहे अरे अण्णासाहेब पाटलांनी जर एकोणीसशे ब्याऐंशी साली स्वतःला गोळी मारून घेतली होती तुम्ही चार वेळा त्या ठिकाणी रेकॉर्ड वर सांगितलं मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही मी नाही बोललो कोण बोललं सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे सगळ्या महाराष्ट्राला हे माहिती आहे पण आता मतान करता दुफळी निर्माण करण्याचं चा काम चाललेलं आहे हो आम्ही आरक्षण दिलं आम्ही आरक्षण दिल्यावर ते हायकोर्टात ते टिकवलं आणि जोपर्यंत आमचं सरकार होत सुप्रीम कोर्टात तीन वेळा केस लागली सुप्रीम कोर्टाने स्टे द्यायला नकार दिला जोपर्यंत आम्ही होतो सुप्रीम कोर्टामध्ये देखील आम्ही आरक्षण टिकवून दाखवलं पण दुर्दैवाने तुमचं महाविकास आघाडीचं उद्धव ठाकरेजी आणि शरद पवारजींच सरकार आलं आणि मराठा आरक्षण त्या ठिकाणी गेलं त्याला प्रोटेक्ट करण्याकरता कुठलाही प्रयत्न केला नाही पुन्हा एकनाथराव शिंदेजींचं सरकार आलं भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी आम्ही पुन्हा मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण त्या ठिकाणी दिलं आज भरती चाललेली आहे पोलीस भरतीमध्ये आपण बघा हजारो तरुण आता मराठा समाजाचे त्यांची भरती झाली आहे हजारो तरुणांची वेगवेगळ्या खात्यांमध्ये त्या ठिकाणी भरती झालेली आहे हे सगळं होत असताना देखील ज्या प्रकारे मराठा आरक्षणाचं राजकारण चाललं आहे आज मी अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांचं अभिनंदन करेन अरे आम्ही त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली त्याला आम्ही निधी दिला आज परिस्थिती काय आहे मला सांगताना आनंद वाटतो या महामंडळाने एक लाख मराठा तरुणांना उद्योजक बनून दाखवलं एक लाख एक लाख मराठा तरुणांना उद्योजक बनून दाखवलं एक लाख मराठा तरुणांना उद्योजक बनून दाखवलं आज सारथीच्या माध्यमातन ज्यावेळी तरुण पुढे येतात म्हणतात सारथी होत म्हणून आम्ही आयस झालो मला आनंद होतो आम्हाला सगळ्यांना आनंद होतो कारण आपल्या सरकारनी सारथी सुरू केलं पवार साहेबांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या सरकारने सुरू केलेलं नाही आहे पण बंधू भगिनी जे काही आंदोलन चाललंय मनो जरांगे मनोज पाटलांना माझा सवालच सवाल उद्धव ठाकरे शरद पवार साहेब आणि नाना पटोले यांना आहे आणि सा सोपा सवाल आहे की तुम्ही एकदा हे जे आंदोलन चाललेलं आहे या आंदोलनामध्ये तुमची भूमिका स्पष्ट करा तुम्ही सांगा की मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देण्याकरता शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब तुमचं यस आहे का तुमचं समर्थन आहे का एकदा हे स्पष्ट करा ही दुटप्पी भूमिका सोळा भी मेरी भी मेरी खड़ा तू मेरे बाप का ही जी भूमिका तुम्ही मांडताय ही सोळा या ठिकाणी